हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असतात. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तनुजींना आता किचनमध्ये पाणी पिलेलं आहे, जात आहे. हम्म. आ? म्हणजे तू हरलीस. पाणी पिले आता खूप थंड लागते का तर आता थंडीचं मौसम आहे, हिवाळी आहे, हिवाळा आहे. आणि वर माझी मम्मी आता ह्याच्यामध्ये पाणी ठेवायला लागली, म्हणजे चुकीने ठेवलेले आहे. असं उन्हाळ्यात ते सुरू लागलेले आहे. इथे बघा बाहेर लागले, हे बघा कशी बाहेर गेले. तनु दीदी, चला आता आपण बाहेर जातो. ग्लास घेऊन राहिली भाई, मेरे को लिंबू पाणी म्हणा.
हे बघा, हिच्याने एक काम तर नीट होत नाही. ह्या टायमाला हिने लिंबू पाणी बनवायली, लिंबू पाणी.
हा लिंबू पाणी बनवतो, मम्मीने ग्लास तिकडे नंतर.
असलं विचित्र विचित्र तोंड करून लिंबू पाणी पित आहे ही पोरगी. माझ्यासाठी पण बनवू मग आता एक ग्लास.
पाच मिनिटाला.
अनन्या, कसं वाटेल तुला डॅडने ते आणले तर?
मम्मी बाय करताय बघ की दाखव ना.
हे बघा, माझी मम्मी बाय गुड नाईट सगळ्यांना म्हणत आहे.
आपल्याला किचन मध्ये झोपून जाणार. हो बघ,
ती
दादा दाखव दाखव.
काजू म्हणतात म्हणजे तुझ्या मागचं काय आहे?
थांब, छान लागत असेल बाबा.
आहा,
मीठ टाकते म्हणजे अजून चांगलं होते.
मीठ टाक, मीठ.
तर डॅडीनं अनन्याला हे आणले होते. कसं होते हे असं आहे काय तर. अनन्या ही आणि ही पोरगी आहे ना, कुणाला हातात घेऊ पण देणार गेले. हे बघा, असंच करायला. हो का, हो का, हे बघा.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहोत किचन मध्ये आणि हिच्या हिच्यावरती आज भांडे तर बघा हिला घासू वाटत नाही. आता परवा दिवशीच घासलेला आहे मी अंकल ताईनं, तर आज हिच्यावर भारी, उद्या वर माझी बारी. हे बघा कसलं करते, नुसतं डन करते. माझ्या मला नाही घासायचं म्हणून मी त्याच्या मी घासत नाही म्हणते, लय कडू आहे. तर हे बघा अनन्या इथं काय करताय, काय करताय?
हम्म.
हा काय मागं?
हम्म, मग. तर हॅलो फ्रेंड्स, तर मी बेडरूममध्ये आहे आणि दोन भांडे घासत आहे. ते ताई बसलेले आहे आणि इथं बघा अनन्या खेळ भांडी खेळत आहे. ते काय करताय गुपचूप बघू, काय करत आहे काय माहिती नाही. ओके, तरी बघू द्या. हे बघा काय करत आहे, भांडी घासते, एवढी घासलेली आहे. खूप काम करत नाही.
घे कशासाठी केलं?
चला तर आपण तर आता तिने का तिथं बसलेली आहे, भांडे घासत आहे. आपण गुपचूप तिच्या मागून जाऊ द्या. या सध्या चला बाय. तर आता मी इच्छा करून बोललेले आहे. हे खूप चालाक चालाक पोरगी आहे, म्हणजे कसं कसं तिने मला पकडलेलं आहे यार.
हो का दुसरा माझा रबर बघ का?
हे बघा भांडे घासत आहे. इथं आमचं देवघर आहे. बघा देव झोपलेले आहेत बघा इथे.
तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच अनेक व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट.
उद्याचा व्हिडिओ नक्की पहा, उद्याचा व्हिडिओ नक्की पहा. लाईक बी करा, शेअर बी करा, सबस्क्राईब बी करा.
बस झालं.